जर असं वाटलं दगा फटका होतोय तर राज्यात पुन्हा मोर्चे सुरू झाले म्हणून मुख्यमंत्र्याला सांगणार एकच आहे की धनंजय देशमुख सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळालाच पाहिजे सगळ्यांना फासावर लटकवल्याशिवाय आम्ही मोर्चे शांत समाज करणार नाही आम्ही आज समाज म्हणून आलोय समाज म्हणून बसणार माझी तब्येत कालपासून खराब आहे मी हॉस्पिटलला लगेच मोर्चा सुरू झाला की जाणार दादा या घटनेला एक महिना उलटलेला आहे काल मात्र अद्यापपर्यंत जो शेवटचा आरोपी आहे तो फरार आहे सापडण सापडन सापड लपला संपर्क पदराच्या जाडू येईल ये, ये। सरकार काही त्यांना लपवण्यासाठी प्रयत्नशील आहे असं सध्या तरी वाटत नाही कारण मुख्यमंत्र्यांनी कुटुंबाला शब्द दिलाय सगळ्याची सगळ्यांना कठोर कारवाई केली शोध सुट्टी नाही त्याच्यामुळं तोपर्यंत आहे म्हणून मराठी शांत आहेत जर असं वाटलं दगा फटका होतोय तर राज्यात पुन्हा मोर्चे सुरू झाले म्हणून सांग धनंजय मुंडे यांना मुंडे षडयंत्र करतोय एवढा मोठा मंत्री असून ते जातीवाद ते करतोय तेव्हाच आरोपीच्या पाठ्यामागो राहतो तेव्हा अरच उलट केशी करायला लावतोय अजित पवार यांचं म्हणणं आहे आगारा की जोपर्यंत धनंजय मुंडे यांच्या विरोधात ते बाकी नाही मला माहित मला एवढंच माहिती आहे संतोष देशमुखांना न्याय घेतल्याशिवाय आम्ही हातात नसतो याच्या जर दगा फटका झाला तर सरकारची गाठ मराठ्यांसाठी